नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 11 जून होता आणि आपण आज जी लेवल तुम्हाला दिली होती ती लेवल आज वर्क झाली की नाही पाहूया आणि मग उद्यासाठी आपण ट्रेड लेवल घेऊया. तर आता आपण बघूया आजच्यासाठी जी लेवल दिली होती 23,300 पासून मार्केट वरती जाणार अशी लेवल होती आणि इथं बघूया आपण 23,300 पासून खरोखरच मार्केट आज वरती गेलंय का हे आपण चेक करूया. तर इथून 23,300 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे हे तुम्ही पाहू शकता. इथून मार्केट वरती ब्रेकआउट होऊन आपला ट्रेड अतिशय चांगला मिळालेला आहे. म्हणजे आपली लेवल जी निफ्टीसाठी तुम्हाला दिली होती ती लेवल अतिशय चांगली वर्क केलेलं आहे आणि प्रॉफिटसुद्धा बुकिंग केलेलं आहे. आणि यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आजच्यासाठी ती लेवल काय आहे ते आपण बघूया. बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आजच्यासाठी 11 जूनसाठी ती 49,650 ही लेवल होती, 49,650. आता ती लेवल वर की झाली की नाही आपण चेक करूया. इथं लेवल आहे आणि ही सुद्धा लेवल आपली वर्क झालेली आहे. म्हणजे आजच्या दोन्हीच्या दोन्ही लेवल वर्क झालेले आहेत, प्रॉफिट अतिशय चांगलं झालेलं आहे. आजच नाही तर दररोज या लेवल वर्क होत आहेत आणि आपले स्टुडंट हे स्टडीसाठी आपल्या यूट्यूबचं ज्या लेवल दिल्या जातात त्या अतिशय चांगल्या स्टडीसाठी उपयोगाला आहेत. तुम्हाला सुद्धा जर तुम्ही ट्रेड करत असाल तर या लेवलवरून जर ट्रेड केला तुम्हाला तर प्रॉफिट शक्य आहे. तुम्ही दररोज यूट्यूबचे व्हिडिओ बघत जावा आणि प्रॉफिट जर कमवत असाल तर कमेंट करायला विसरू नका. किती प्रॉफिट कमवलं हे जरूर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आज उद्यासाठी आपण जी लेवल आहे 12 जूनसाठी, बुधवार आहे उद्या आणि बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, तर उद्यासाठी निफ्टीचा ट्रेड काय बनतोय ते आपण बघूया. निफ्टीसाठी उद्याची लेवल आहे, आज मार्केट जे बंद झालंय 23,261 रुपये 80ला मार्केट बंद झालेलं आहे. तर उद्यासाठी जी लेवल आहे, आजची जी लेवल दिली होती 23,300 हीच लेवल घ्यायची आहे उद्यासाठी सुद्धा. इथं मी मार्क करतोय 23,300 पासून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथूनच मार्केट वरती येऊ शकतं आणि ही लेवल आहे 23,300. 23,300 ही लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. आणि दुसरी लेवल जी आहे 23,200 जी सॉरी 23,225 जो सपोर्ट आहे आजचा तो सपोर्ट मार्क करून घ्यायचा आहे 23,225. 23,225 ही लेवल घ्यायची आहे आणि इथं मी लाईन मारतो इथं 23,225, 23,225 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, कारण इथं सपोर्ट घेतलेल्या मार्केटनं आणि इथं ही रेंज, ही लाईन अतिशय चांगली महत्त्वाची आहे. तर तुम्ही ही सुद्धा मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर आणि इथून मार्केट ट्रेड डिसाईड करू शकता. ठीक आहे, ह्या दोन लेवल 23,300 आणि 23,225 या उद्यासाठी 12 जूनसाठी आहेत निफ्टीसाठी. त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टीसाठी लेवल. बँक निफ्टीसाठी जी लेवल आहे, जो आजचा डे हाय जो आहे तो तीच लेवल घ्यायचा आहे, 49,970 ही लेवल घ्यायची आहे. 49,970 ही लेवल घ्यायची आहे. जो आजचा डे हाय जो आहे तीच लेवल घ्यायची आहे. तिथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला जाऊ शकतं. 49,970 ही लेवल घ्यायची आहे. इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं आणि ही लेवल आहे 49,970, 49,970. त्यानंतर दुसरी लेवल जी आहे ती जो आजचा सपोर्ट घेतलेला आहे मार्केटनं 49,550, 49,550 ही लेवल घ्यायची आहे. आजचा सपोर्ट जो आहे तो घ्यायचा आहे 49,550 ही लेवलसुद्धा आपण आपल्या चार्टवर मार्क करायचे 49,550 आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला जाऊ शकतं. तर या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायच्या आहेत. बँक निफ्टीसाठी 49,970 आणि 49,550 या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. आता ह्या ज्या लेवल काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं, कशा लेवल या काढल्या जातात. आणि आपली नवीन बॅच जी आहे ती 24 जूनपासून आहे. सोमवार दिनांक 24 जूनपासून ॲडमिशन चालू झालेलं आहे. कुणाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल या दोन्ही बॅचसाठी, दोन्ही म्हणजे सकाळी 11 ते 12ची एक बॅच आहे आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30, या दोन्हीपैकी कुठलीही जे तुम्हाला सुटेबल असेल त्या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही प्रॉफिट किती कमवला. धन्यवाद.